महाराष्ट्रात मुसळधार पावसाचा कहर, पालघरमध्ये रेड अलर्ट, शाळांना सुट्टी. मुंबई एअरपोर्ट बॉम्बने उडवण्याची धमकी, पोलिसांकडून चौकशी सुरू. शोध मोहिमेनंतर कोणतीही संशयास्पद वस्तू आढळली नाही. खामगाव बुलढाणा येथे बौद्ध तरुणाला बेदम मारहाण, गाय चोरल्याचा आरोप करून जात धर्म विचारून अमानुष मारहाण. निवृत्त होणाऱ्या उपवनरक्षकाकडे दीड कोटींची रोकड, सोन्याचा साठाही जप्त. निवृत्तीपूर्वीच दक्षता विभागाची कारवाई. नांदेड जिल्हा बँकेत सत्ताधारी विरोधक एकत्र. शेतकऱ्यांच्या हितासाठी स्थापन झालेल्या या बँकेत आता सर्वच पक्षाचे नेते मलिदा वाटून खाण्यासाठी एकाच ताटात आले असल्याचा आरोप. नालासोपाऱ्यात अनेकांचा वंचित बहुजन आघाडीत प्रवेश. माजी शहर प्रमुख समीर शेख यांच्या प्रयत्नांमुळे त्यांच्या विभागातील अनेक कार्यकर्त्यांनी पक्षात प्रवेश केला आहे. समता सैनिक दलाच्या कार्यकर्त्या रुपाली खांडेकर यांचे निधन. वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांची सांत्वनपर भेट. राष्ट्रवादीचे अनेक नेते भाजप प्रवेशासाठी उत्सुक, काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांचा दावा. बीडमध्ये होळी चलाव आंदोलन. धानोरा रोडच्या दुर्व्यवस्थेवरून Vanchit Bahujan Aaghadi आक्रमक. रस्त्यावरील खड्ड्यांनी तयार झालेल्या तलावांचे विदारक चित्र समोर. कळमनुरी तालुक्यातील प्रधानमंत्री कृषी सिंचन आयोज योजनेत झालेल्या कथित गैरव्यवहाराविरोधात Vanchit Bahujan Aaghadi आक्रमक. हिंगोली येथील जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालयासमोर थाळी बजाव आंदोलन. कोल्हापूर जिल्ह्यात बनावट नोटा रॅकेटचा पर्दाफाश. बांगलादेशच्या सीमेपर्यंत धागेदोरे. या प्रकरणात आतापर्यंत दहा आरोपींना अटक.
आपला चहा सांची चहा. संपर्क nine one three zero zero six one zero six six.
Double nine two three one nine one nine one six.